प्रकाश बालवडकर, प्रभाकर बांगर. प्रथम मी पहिल्यांदा सांगतो, मी पहिल्यांदाच बोलतोय, पण मला का बोलायचे ही संख्या बघून म्हणजे शेतकरी मरणाचं स्वांग घेतलं त्यांना जागा करण्यासाठी बोलायचे. मी गंगेवाडीतला बाळासाहेब कोळेकर आणि हिरामन शेठ कोळेकर यांचा पुतण्या.
अवसरले नाही अरे, अवसरले ना, अवसरलं आहे वरण मंदिरापाशी आहे ना
तर
वरची
का बोलायचे, आपण एक संघटित नाही, आपण मेल्याचं रूप घेतलंय म्हणून ह्या नेत्यांचं लावले.
भैरवनाथाचं मंदिर गावात आहे. हम्म, हम्म. ये ये.
मला सांगा, शेतकऱ्यांसाठी कोणता नेता, एक नाव सांगा, शेतकऱ्यांसाठी लढणारा नेता कोण आहे? मला तुमच्याकडून उत्तर पाहिजे. एक काही नाही, अहो आहे भरपूर, एक काही नाही का? यांना काय उठते का? तुम्हाला दिलंय का शेतकऱ्यांसाठी लढायचं? कोणासाठी आहे का? जे महाराष्ट्रात एक नेता आहे का शेतकऱ्यांसाठी? अहो मी सांगतो, आमच्या तरुणाचं वाटोळ तुम्ही बसणार केले, जबाबदार तुम्ही. तुमच्या पावला आम्ही सुद्धा चालायचं का? अहो, आमचं पार शेतकऱ्याचं पोरग म्हणायला लाज वाटते. आम्ही शेतकऱ्याचं पोरग, शेतकऱ्याच्या पोराला कोण पुरी द्यायना. अहो जगायचं कसं? या नेत्यांच्या पोरांनी मुख्यमंत्री झालं पाहिजे, आमदार झालं पाहिजे. शेतकऱ्याच्या पोरांनी काय त्यांची चाटोगिरी करायची का? अरे जगायचं काय यासाठी? संघर्ष करा, संघटित का व्हायचं हे सांगतो. छातीचा बिल्ला लावला ना, मला पण लाज वाटायची. हे लाभार्थी गँग आहे ना या मंत्र्या बिंत्र्यांची, ते आमच्या बघून रागात म्हणायची बिल्ल्यावाले दिसतात. मी ना आंदोलनाला यायचं ना, प्रभाकरला समाधान वाटावं फक्त बिल्ला लावायचा, आणि आंदोलन झालं की बिल्ला खिशात घालून घरी जायचा. पण मला तेव्हा ह्या बिल्ल्याची किंमत कळाली नाही. बिल्ल्याची किंमत केव्हा कळाली माहितीये का? आम्ही कांद्याचा प्रश्न घेऊन मंत्रालयात गेलतो, आम्हाला तिथं साहेबांनी अडवलं. तो पोलीस काय म्हटला, तुम्हाला आतमध्ये सोडतो. आम्ही मंत्रालयात 10 जण होतो, आम्हाला साहेब मंत्रालयात सोडित नव्हता तो माणूस. मला तुम्हाला मंत्रालयात जायचे ना, हा बिल्ला काढून तुम्ही मंत्रालयात जा तरच सोडेल. मी त्यांना हे सांगितलं, साहेब आम्ही हा बिल्ला लावलाय ना, ते आमचं मंगळसूत्र आहे, तुम्ही तुमच्या बाईला घरी जाऊन मंगळसूत्र काढायला सांगा, मग आम्ही बिल्ला काढून मंत्रालयात जातो. मग त्याने आम्हाला म्हणले ठीक आहे. त्यांनी आमचा अंदाज घेतला, ही 9 जण आहे पण ही खत्री आहे, प्रभाकर बांगर नेतृत्व करतो नाही खत्री. त्याच्या हे लक्षात आलं, मला मग तुम्हाला सोडतो. आम्हाला आमचा एक माणूस गेट पास नसताना त्याने सोडला. आणि मंत्रालयात साहेब व्हिडिओ शूटिंग करायला तर ते आहे का कोणाला लाईव्ह करायला? आमचा होनाजी बांगर इथं लाईव्ह करीत होता, मंत्रालयात जाऊन शूटिंग लाईव्ह करीत होता. आम्हाला मुख्यमंत्री त्या दिवशी मंगळवार असते, सर्वसामान्य जनतेला मुख्यमंत्री भेटला. ही वेळ सर्वसामान्यसाठी वेळ असते, पण तिथं आमदार यायचा डायरेक्ट मंत्रालयाच्या कॅबिन मध्ये. आम्ही 1 तास झालं, 2 तास झालं, आम्हाला सोडूनच मुख्यमंत्र्याला भेटत. अहो एकनाथ शिंदे मंत्री होता, पण आमच्या लक्षात आलं, आम्हाला संतोष बांगर आमदार आहे का, त्यांनी सांगितले मुख्यमंत्री मागच्या दरवाजाने 5 मिनिटात निघून जाणार आहे.
काय आम्ही इथून कांद्याचा प्रश्न घेऊन गेलोय तिथं मंत्रालयात, खर्च करून गेलोय, पदरचा खर्च. त्या माणसाला एक रुपया कोण देत नाही. घर पैसे पदर खर्च यांना काय उठते का? काय यांना काय काम नाही का? अहो, मग तिथं मंत्रालय भेटणार. मग आम्हाला म्हणलं, एवढ्या लांब आले, कशासाठी आले, मंत्री नाही भेटणार. मग पीएला सांगितलं, जर मुख्यमंत्री भेटला नाही तर तुला इथून पवतो. तो पीए म्हणला, मला दम देतो का? दम समज, धमकी समज, पण मुख्यमंत्री भेटलाच पाहिजे. मग आम्ही तिथे नऊ जण होतो का, नाही भेटणार, तिथं धिंगाणा चालू केला, मग घोषणाबाजी चालू केली. ते त्यांच्या लक्षात आलं. आम्ही तिथं सर्वसामान्य जनता आमच्याकडे घेतली, ती भेटायला आलेली. म्हणजे मुख्यमंत्री आपल्या सामान्याला भेटू शकत नाही, हा मुख्यमंत्री फक्त आमदार खासदारांनाच भेटणार आहे, सर्वसामान्य मग आम्हाला साथ द्यायला आलं, आम्ही तिथं घोषणाबाजी चालू. यांच्या लक्षात आलं, ही हटणारी गँग नाही, राजू शेट्टीची गँग ही हटणारी नाही. पीए तिथं गेला, मुख्यमंत्र्याला सांगितलं, शेतकरी संघटना बाहेर गोंधळ घालली. पुढं मंत्रालयात कॅबिन पुढं पुढे कोणती नाही, पोलिसांची बंदोबस्ताला होती, त्यांचं हे काय चाला नाही. मग त्यांनी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, सर्व कामं बाजूला ठेवली, म्हणजे शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आत पाठवा. मग पोलीस म्हणले, नाही, दोनच सोडणार. मग दोन तर दोन, फक्त मुख्यमंत्र्याला आमचं म्हणणे मानायचं होतं. मग आम्ही प्रभाकर बांगर आणि vanaji bangarला पाठवले, दोन शिलेदार पाठवले. मुख्यमंत्री म्हणले, काय म्हणले माहितीये का, आपण हे माणसं कशी निवडून पाठवले, त्यांना शेतकऱ्यांचं काय केलंय माहित नाही, अशी मुख्यमंत्री तिथं पाठवले. मुख्यमंत्र्यांनी यांना काय प्रश्न विचारला माहितीये का? समजा तुम्ही सांगा, कांद्याचा प्रश्न सुटेल कसा, शेतकरी सुखी होईल कसा, समजा कांदा. पण मला पुढचं माहित आहे, प्रभाकर बांगर यांनी काय सांगितलं ते सांगतील त्यांच्या भाषणात. मुख्यमंत्री म्हणून मला त्याच्यावर विचार करू, त्यांनी तर विचार केलाच नाही. कांदा, हो मला सांगा किती वाईट परिस्थिती आहे शेतकऱ्याची. मग मला लाज वाटते तुम्हाला, तुम्ही काय मूर्ख झालात का? जिवंत व्हा. अरे तो ज्ञानेश्वर महाराज मेल्यानंतर काळाला देव होता या आळंदीत. आज आपल्यासाठी सांगतो, ते आपण आळंदीला समाधी, ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी का घेतली? अरे तुम्ही मूर्ते हात म्हणून त्यांची समाधी घेतली. कारण का माहितीये का, त्याला त्यांनी कमी वयात समाधी का घेतली माऊलींनी, हे सांगतो फक्त 2 मिनिटं साहेब, कारण मी तळतळ बोलतोय, मला पण लाज वाटते. अरे माझा बाप जर मुलगा असेल तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं? आज शेतकरी ही फक्त तुमच्या पुढे बसलेली, ही सगळी मेलेली आहे. उद्या ते जाऊन ना फाशी घेऊ शकतात. याच्यातले 10 जण शेतकरी असे आहेत का कर्ज बाजारी, ते उद्या जाऊन फाशी घेऊ शकतात. ही मेलेली मुर्दा बोलल्याशिवाय जिवंत होणार नाही. कारण मी बोलतो, तळतळीने बोलतोय, मी एक शेतकरी काम करतो, मी काय मोठा नेता नाही. मी कांदे माझ्या वावरात आहे, कांद्याला बाजारभाव नाही साहेब. माऊलींचे समाज आपण काय मागतो आता? माऊली काय समाधी घेतली माहिती आहे तुम्हाला? अरे माझ्या आणि माझ्या घरी देव आहे, त्यांना माहित होतं, पण मेलेली जनता त्यांना साधं कुणी धान्य सुद्धा देत नव्हतं. सावली पडली तरी म्हणायची ही आकृताची पोरं, त्यांना कोणाला देव कळाला नाही. पण त्यांच्या लक्षात आलं, म्हणून जिवंत माणसाला आपली किंमत करायला नाही, मेल्यावर किंमत करायला. त्यांनी समाधी घेतली. आणि आज आपण त्यांना धान्य न देणारी व्यक्ती मग कोण आहे? आपणच आहे. मी आहे. आपली आपल्यासारख्या अवलादी बेकार आहे. आपण त्यांना धान्य सुद्धा वाढलं, ते अवलादी आपणच आहे, तुम्ही पण आहे. त्यामुळे त्यांनी समाधी घेतली. आज काय करतोय? त्याच्या समाधीवर डोकं ठेवून माऊली नमस्कार माऊली. अरे त्यांचं नाव आपण जपतोय आणि त्या समाधीला डोकं ठेवून तुम्ही काय गट्ट पाडलं तरी आपण गट्ट पाडलं. मग आज मला माहित नाही माऊली पुन्हा जन्माला येतील का नाही, पण तुमच्या आणि आपल्यासाठी राजू शेट्टी हे माऊली जन्माला आले. आज त्यांच्या डोक्यापुढं पायावर डोकं ठेवून हे मागा साहेब, आमच्या जर्सी गोऱ्यांचा प्रश्न लय मोठा आहे. काय नाही आज काही घरात जर्सी गोऱ्याला गोरा झालाय तो सोडायचा पुढं, जर्सी गोरा कोण खरेदी करीत नाही साहेब. आमच्या शेतकऱ्यावर, प्रत्येक शेतकऱ्यावर 5-5 लाखाचे कर्ज हो साहेब. बियाण्याचे पैसे द्यायचे, खताचे पैसे द्यायचे, औषधावाल्यांचे पैसे द्यायचे, हे द्यायला सुद्धा पैसे नाही साहेब. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, हा मोठा प्रश्न आहे. हे फक्त तुम्हाला जिवंत दिसत, ही मेलेली माणसं आहे, यांच्यावर कर्ज आहे साहेब, 5-5 लाख, 2-2 लाख. अशी ही शेतकरी, त्यांनी करायचं काय? आणि साहेब रात्री जर मुतायला जायचं असेल ना, बायकोला उठवायला लागायचे, चल मला जोडीदार, कारण का बिबट्या येईन कुठून आणि मला उचलून नेईन. ही आमच्या मरणाची परिस्थिती झाली. ही परिस्थिती का झाली? अरे मुतायला बायकोला बाहेर घेऊन जायचं ही लाज वाटलं पाहिजे. या नेत्या मंडळाला विचारा ना, काय करणार आहे तुम्ही बिबट्याचा प्रश्न? पण त्यांच्या तरी प्रश्न सुटत नाही. पण मला 100% खात्री आहे, माझा माऊली इथं बसली ना तर 100% तुमचा प्रश्न नाही सोडवणार ना इथून पुढं. आणि साहेब दुसरा मुद्दा काय आहे? बिबट्याचा झाला. साहेब आमच्या वावरात 5 एकर कांदा हो, एक आशा होती, त्या कांद्याला कमीत कमी 10 लाख रुपये होती. आज कांदा जातो 7 आणि 8 रुपयांनी, मजुरी सुद्धा भेटणार नाही साहेब. बँकेत 5 लाख रुपये कर्ज भरायचं, कसं भरायचं? पोराबारा नाव माणूस जर 10.5 रुपये काढून पोराला खायला देत नाही. आम्ही काना काना औषधवाल्याला पैसे देतोय, बेण्यावाल्याला पैसे देतोय, काय ना नाही, काय काय खर्च नाही. पण साहेब तुम्हाला सांगतो, आमची हीच कळकळ आहे. मी पहिल्यांदाच बोलले, काय चुकलं असेल तर माफ करा आणि जागृत व्हा. जर तुम्ही संघटित नाही झाला ना, तुमच्यासारखी अवस्था बेकार होणार आहे, बेकार. मी एक नेता नाही, कुणी नाही, मी शेतकरी म्हणून बोललो. चुकला माफला असेल तर माफ करा आणि जिवंत व्हा रे बापांनो, कारण तुम्ही जिवंत नाही झाले ना, तरुण ज्ञान आमच्या सारख्या आमच्या बाबा पिढी बाबा करणार तुम्ही काय होणार आहे, तुम्ही जबाबदार राहणार आहे. बस झालं आता नेत्याकडे चाटुगिरी करणं सोडून द्या आता. आता जिवंत होऊन लढ म्हणा, लढ म्हणा, संघर्ष संघटित झाल्याशिवाय पर्याय राहिला नाही. एवढं बोलून नमस्कार कर. माझं भाषण.